आपण पाहत आहात Satyadarshan News.
आता महाराष्ट्रासह सोलापूर शहर व जिल्ह्याची राजकारणाची समीकरणे बदलणार. सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघात काँग्रेस आमदार प्रणिती शिंदे यांनी सुमारे 75,000च्या मताधिक्याने भाजपचे आमदार राम सातपुते यांचा पराभव केला. एकूणच सोलापूर लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाची आकडेवारी पाहिली असता भाजपच्या आमदारासाठी ही निश्चितच धोक्याची घंटा मानली जात आहे. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत शहर उत्तर आणि अक्कलकोट मतदारसंघाचे भाजपला मोठे मताधिक्य दिले होते. 2019च्या निवडणुकीचा विचार केला तर शहर उत्तरमध्ये सुमारे 65,000हून अधिक माजी खासदार जय सिद्धेश्वर शिवाचार्य यांना मताधिक्य मिळाले. तसेच अक्कलकोट मतदारसंघातून 36,000चे मताधिक्य मिळाले होते. त्यामुळे या निवडणुकीत शहर उत्तरमधून किमान 50,000पेक्षा अधिक मताधिक्य आणि अक्कलकोट मतदारसंघातून 20 ते 25 हजार इतका लीड मिळण्याची अपेक्षा होती. शहर उत्तरमध्ये भाजपला 36,000चे मताधिक्य मिळाले आहे. त्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख हे सेफ झोनमध्ये असल्याचे बोलले जाते. परंतु जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांच्याकडून पक्षाचा अपेक्षाभंग झाला असून अक्कलकोटमधून केवळ 9297 मताधिक्य मिळाल्याने आगामी विधानसभा निवडणुकीत कल्याण शेट्टी यांची अडचण होण्याची शक्यता आहे. सोलापूर दक्षिण मतदारसंघातून यापूर्वी भाजपला किमान 25,000पेक्षा अधिक मताधिक्य मिळायचे, परंतु यावेळी उलट काँग्रेस पक्षाला 9436 मताधिक्य मिळाले आहे. ही आकडेवारी पाहता विद्यमान आमदार सुभाष देशमुख यांच्यासाठी डोकेदुखी ठरणारी आहे. पोटनिवडणुकीमध्ये पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून विजयी झालेले भाजपचे आमदार समाधान आवताडे यांना तर सर्वात मोठी अडचण असून या मतदारसंघात काँग्रेसला किमान 45,000पर्यंत मताधिक्य मिळाले आहे. हे आवताडे यांच्यासाठी भविष्यात अडचण वाढणारी लीड म्हणावी लागेल.